सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत श्रावणी सोमवारचे महत्त्व काय आहे. श्रावणी सोमवार हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जाणारा दिवस आहे. संपूर्ण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी विशेष मानला जातो. महाराष्ट्रामध्ये विशेषतः महिलांमध्ये या व्रताचे मोठे महत्त्व आहे. तर आपण पाहूयात श्रावणी सोमवारचे महत्त्व. भगवान शिवाची आराधना. श्रावण मास भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. भक्त शिवलिंगावर दूध, जल, बेलपत्र, धूतपात्र, गंगाजल, फळे, फुले अर्पण करतात. व्रत आणि उपवास करतात. या दिवशी अनेक भक्त उपवास एकादशीसारखा करतात. काही लोक फळहार करतात तर काही उपवास पूर्ण दिवसाचे ठेवतात आणि संध्याकाळी पारण करतात. सौभाग्य आणि संतान प्राप्तीची कामना पूर्ण होते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्याकरता आणि अविवाहित मुली योग्य वरासाठी हे व्रत करतात. कावड यात्रा केली जाते. उत्तर भारतामध्ये कावडिया गंगेचे पवित्र जल आणून भगवान शिवावर अभिषेक करतात. म्हण लोकपरंपरा. श्रावण सोमवार शंकराचा सणवार. या दिवशी केलेली पूजा, व्रत आणि जप तप लवकर फळ देते अशी श्रद्धा आहे. दोन हजार पंचवीसमध्ये श्रावणी सोमवारचे दिवस महाराष्ट्रासाठी श्रावण मास अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होतो. तर पहिला सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, दुसरा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तिसरा तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, चौथा सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि पंचम सोमवार अधिक मासामुळे असेल तर पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, जर अधिक श्रावण असेल तर. पूजाविधी थोडक्यामध्ये सांगते. सकाळी लवकर उठून स्नान करणे, पवित्र मनाने शिवलिंगावर जल आणि दूध अर्पण करणे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे, बेलपत्र, दही, मध, तूप, गंगाजल अर्पण करणे, संध्याकाळी आरती आणि नैवेद्य दाखवणे. शिवामूठ हा शब्द महाराष्ट्रामध्ये विशेषतः श्रावण महिन्याच्या शिवपूजेच्या संदर्भात वापरला जातो. हा एक पारंपरिक पूजेसाठी तयार केलेला नैवेद्याचा आणि अर्पणाचा घटक आहे.
जो श्रावण सोमवार किंवा इतर शिवपूजांच्या वेळी अर्पण केला जातो. शिवामूठ म्हणजे काय? तर शिवामूठ हे दोन शब्दांचे संधिरूप आहे. शिव म्हणजे भगवान शिव आणि मूठ म्हणजे मूठभर अर्पण. यामध्ये फक्त मूठभर धान्य, फुले, बिल्वपत्र, तांदूळ, वाळलेली फळे, हरभरे, सुकामेवा इत्यादी गोष्ट एकत्र करून त्या एकत्रितपणे शिवलिंगावरती अर्पण करतात. तर शिवामूठ कशी तयार करतात? यामध्ये फक्त एक मूठभर नैवेद्य सामग्री उचलतो. यामध्ये पुढील गोष्टी असतात: तांदूळ, तीळ, हरभरे कोरडे, मूग, फुले, विशेषतः बेलफुले, बेलपत्र, सुंठ, खडीसाखर, बदाम, खोबरे इत्यादी. ही सामग्री एकत्र करून शिवलिंगावर एकाच वेळी मूठभर अर्पण केली जाते. ही क्रिया भक्तिभावाने केली जाते आणि म्हणतात की हे अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होते. शंकराची पूजा कशी करावी घरच्या घरी सोप्या पद्धतीने? तर शुद्धीकरण, स्नान आणि स्वच्छता. सकाळी लवकर उठून स्नान करा. स्वच्छ पवित्र वस्त्र धारण करा. पूजा करायची जागा निवडा. घरामध्ये शिवलिंग, पिंड किंवा शिवाची प्रतिमा असावी. दुसरं म्हणजे पूजेचे साहित्य काय काय लागेल, तर त्यासाठी पाण्याचा लोटा, शुद्ध जल हवे, बेलपत्र, फुले, तांदूळ, अक्षदा, दूध, दही, मध, साखर, तूप, पंत पंचामृतासाठी भस्म किंवा विभूती, दीप, धूप, अगरबत्ती, नैवेद्य, त्यामध्ये फळे, साखरपोळी, गोड पदार्थ आणि मंत्रजपासाठी जपमाळ इच्छेप्रमाणे. तर पूजा विधी हा क्रमानुसार कसा करायचा? तर शिवलिंगावर अभिषेक करा. प्रथम जल अर्पण करा, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत. नंतर दही, दूध, मध, साखर, तूप यांचा पंचामृताने अभिषेक करा. पुन्हा शुद्ध जलाने स्नान घालून स्वच्छ करा. बेलपत्र अर्पण करा. फक्त तीन पानांचे बेलपत्र वापरावे. मधल्या पानावर ओम काढून अर्पण करा. बेलपत्र अर्पण करताना म्हणावं, त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रयायुधम त्रिजन्मम पापसंहारम बिल्वपत्रम समर्पयामि. फुले आणि तांदूळ अर्पण करा. पांढरी किंवा निळी फुले शंकरांना प्रिय आहेत. अक्षदा, हळद न मिक्स केलेले तांदूळ अर्पण करा. दीप आणि धूप लावा. मंत्र आणि जप. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा अथवा खालील स्तोत्र पठण करा. शिवपंचाक्षरी स्तोत्र किंवा महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमोक्षीय मामृतात्. आरती म्हणा. जय देव जय देव जय शिवशंकरा अशी आरती म्हणावी.
आरती दिवा दाखवावा, नैवेद्य अर्पण करा आणि प्रार्थना करा. आणि सर्वात शेवटी प्रार्थना करा, हे भोलेनाथा, माझ्याकडून कुठलीही पूजा चुकली असेल तर ती आपण माफ करून माझ्या जीवनात सुख, शांती आणि भक्ती प्रदान करा. उपवास करत असल्यास फळाहार घ्या. शिवलिंगावर केवडा, चंपा, फुले, तुटलेली बेलपुत्रे बेलपत्रे अजिबात अर्पण करू नका. कधीही हळदी हळद शिवलिंगावर अर्पण करू नये. केवळ पार्वतीला ती अर्पण करतात. शिवपूजा का करणाऱ्यांचे हेतू आणि उद्देश विविध असू शकतात, पण काही प्रमुख कारणे मी तुम्हाला सांगत आहे. पहिलं म्हणजे आध्यात्मिक उन्नतीसाठी. भगवान शंकर हे योग, ध्यान आणि वैराग्याचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे त्यांच्या पूजेमुळे मनशांती आणि आध्यात्मिक स्थैर्य मिळते. पापक्षालन आणि मोक्षप्राप्तीसाठी ही पूजा केली जाते. शिवजींची पूजा केल्याने पापमुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्तीची वाट खुली होते असे शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे. आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. महादेवांना जलाभिषेक, पाणी, दूध, मध इत्यादींचा अभिषेक केल्याने आरोग्य चांगले राहते असे मानले जाते. कष्ट आणि संकटांपासून मुक्तीसाठी ही पूजा केली जाते. महादेव हे भोलेनाथ म्हणून ओळखले जातात. ते सहज प्रसन्न होणारे देव आहेत. त्यांची भक्ती केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात असे भक्त मानतात. संतती प्राप्तीसाठी ही पूजा केली जाते. संतान प्राप्तीसाठी अनेक जोडपी शिवलिंगाची पूजा करतात. मनोकामना पूर्ण होते. श्रावण मास, सोमवार, महाशिवरात्र यावेळी भक्तगण उपवास करून मनोकामना पूर्ण होण्यासाठी शिवपूजन करत असतात. कुंडलीतील दोष निवारणासाठी विशेषतः कालसर्पयोग, ग्रहपीडा इत्यादी ज्योतिषीय दोष दूर करण्यासाठी शिवपूजन सुचवले जाते. शिवपूजेचे मुख्य स्वरूप कोणते? तर शिवलिंगावर अभिषेक जल, दूध, मध, दही, साखर, बेलपत्र इत्यादी वापरून केले जाते. मंत्रजप ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय मंत्र यांचा जप केले जातो. बिल्वपत्र अर्पण केले जाते, जे शिवजींना अतिशय प्रिय आहेत. प्रदक्षिणा आणि नमस्कार केला जातो. भक्तिभावाने केलेली प्रदक्षिणा आणि नमस्कार विशेष फलदायी मानले जातात. तर या भगवान शंकरांना बेलाची पाने वाहण्यामागे धार्मिक, आध्यात्मिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोन कोणते आहेत याची प्रमुख कारणे खा आपण पाहणार आहोत. पहिलं आहे ते म्हणजे धार्मिक कारण. शास्त्रानुसार बेलपत्र हे शिवजींचे अत्यंत प्रिय पत्र मानले जाते.
पत्रम पुष्पम फलम तोयम या भगवद्गीतेतील श्लोकानुसार शुद्ध मनाने अर्पण केलेली साधी बेलपान देखील शिवाला अतिशय प्रिय आहेत. बेलपानाची तीन पानं असलेली रचना भगवान शिवाच्या त्रिनेत्रांचे तीन डोळे प्रतीके मानले जातात. काही ठिकाणी ही रचना त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश किंवा सत्व, रज, तम त्रिगुणांचे प्रतीक मानले जाते. आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक कारण म्हणजे बेलाचे पान थंड आणि शुद्ध असते. शिव हे तांडव करणारे रौद्र रूपाचे दैवत असल्याने त्यांची शांतता राखण्यासाठी थंड वस्तू अर्पण केल्या जातात, जसे गंगाजल, दूध, बेलपान. हे पान शुद्ध आणि विषहर मानले जाते. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनातून कालकूट विष निघाले तेव्हा शिवाने ते प्यायले. हे विष पचवण्यासाठी शिवाच्या अंगात उष्णता निर्माण झाली, म्हणून त्यांना शीतलता देण्यासाठी गंगाजल, दूध आणि बेलपान अर्पण केले गेले आहे. बेल अर्पण करण्याची नियमावली म्हणजेच तीन पानांची एक जोड व्हावी. पान पूर्ण असावं, फाटलेलं नसावं. पान उलट न ठेवता त्याची गुळगुळीत बाजू वर ठेवून वाहावं. बेलपत्र अर्पण करताना शुद्धता, भक्तिभाव आणि नियमांचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. शिवलिंगावर बेल अर्पण करण्याचं संपूर्ण विधी मी आज सांगत आहे. बेलपत्र अर्पण विधी म्हणजेच पूजेची तयारी. स्वतः स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. पूजेच्या आधी बेलपत्र शुद्ध पाण्याने धुवून घ्या. फाटलेलं, कीटकांनी खाल्लेलं किंवा मलिन झालेलं पान न वापरणे. एका बेलपत्रात तीन पानं असलेलं जोड घ्या. मंत्रोच्चारासह अर्पण करावे. प्रत्येक बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करताना खालील मंत्र म्हणावा, तो म्हणजे ओम त्र्यंबकाय नमः किंवा संपूर्ण बेलपत्र वाहताना ओम बिल्वदल शिवप्रियम बिल्वपत्रम समर्पयामी. आणि बेलपत्र अर्पण करताना लक्षात ठेवा, पानाची गुळगुळीत बाजू म्हणजे चमकदार वरती असावी. पान उलट, फाटलेलं किंवा भिजलेलं नको. बेल अर्पण करताना एकाग्र चित्ताने ओम नमः शिवाय जप करत राहा. एक, तीन, पाच किंवा सात सात बेलपत्रे अर्पण करावीत. भावार्थ आणि श्रद्धा असावी. बेलपत्र अर्पण करताना आपल्या पापांचा क्षय व्हावा, रोग दूर व्हावेत आणि मनशांती लाभावी असा संकल्प मनात असावा. काही ठिकाणी बलवा बिल्वाष्टकम किंवा शिवतांडव स्तोत्र म्हणत बेल अर्पण करतात.
हे टाळावं. ते म्हणजे रविवारी, अमावस्येला किंवा संध्याकाळी बेलाचे पान तोडू नये. तुटलेले बेलपान वाहू नये. बेलपत्र शिवलिंगावर वाहिल्यानंतर परत घ्यायचे नसते. शंकराची, भगवान शिवाची पूजा करताना काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. शिव उपासनेत साधेपणा आणि शुद्धता हे महत्त्वाचे आहे. चुकीच्या गोष्टी केल्यास पूजेचा विपरीत परिणाम होऊ शकतो. अशा कोणत्या गोष्टी पूजेमध्ये करू नयेत ते आपण पाहूयात. पहिलं म्हणजे तुळशीचे पान वाहू नये. शिवपूजेमध्ये तुळशीचे पान अर्पण करणे निषिद्ध मानले गेले आहे, कारण तुळस ही विष्णूंना प्रिय आहे आणि एक पौराणिक कथा शिवावर रागावलेली तुळस दर्शवते. कुंकू वाहू नये. शिवलिंगावर कुंकू चढवू नये. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे आणि शिव हे वैराग्याचं प्रतीक आहे. शिवलिंगाला दुधी, दुधकट किंवा विषारी फळे वाहू नये. दुधी, हिरवा बेंडे या प्रकारच्या वस्तू निषिद्ध मानल्या जातात. फुले वाळलेली, तुटकी किंवा अपवित्र वाहू नयेत. स्वच्छ, ताजी आणि गंधविरहित जसे की बेल, अकड, धतुरा अशी फुले अर्पण करावीत. फुले तुटलेली किंवा पायाखाली गेलेली नकोत. शिवलिंगावर तेल चढवू नये. शिवलिंगावर फक्त जल, दूध, दही, मध आणि साखर, बेलपत्र, भस्म आणि धृत अर्पण करतात. तेल अर्पण हे विशेषतः शनी, भैरव यासाठी आहे. संध्याकाळी शिवलिंगावर जलाभिषेक करू नये. संध्याकाळी जलाभिषेक टाळावा. सकाळचा काळ शिवपूजेस अतिशय शुभ आहे. शिवलिंगाची प्रदक्षिणा पूर्ण फेरीने करू नये. शिवलिंगाच्या फक्त अर्ध्या प्रदक्षिणा अर्धचंद्राकृती करतात, कारण जलाधारी योन्याला मागून फेरी मारणे अशुभ मानले जाते. कधीतरी रागाने पूजा करणे. शांत प्रसन्न मनाने पूजा करावी. शिवाला राग, क्रोध, लोभ मान्य नाही. लोखंड किंवा स्टीलच्या पातेल्यातून जलाभिषेक करू नये. पंचधातू, तांब किंवा पितळ वापरणे श्रेयस्कर. लोखंड हे तमोगुणाचे प्रतीक मानले जाते. अशा प्रकारे आज आपण श्रावणी सोमवारचे महत्त्व पाहिलेले आहे. तसेच श्रावणी सोमवारची पूजाविधी, शिवामूठ म्हणजे काय, शिवामूठ कशी तयार केली जाते, भगवान शंकरांची पूजा कशी करावी हे क्रमानुसार पाहिलेले आहे. तसेच शिवपूजेचे मुख्य स्वरूप काय आहे, त्याचे कारणे कोणती, धार्मिक कारण, आयुर्वेदिक, आध्यात्मिक कारण, पौराणिक कथा, बेल अर्पण करण्याची नियमावली आपण आज पाहिलेली आहे. आपल्या व्हिडिओमधून बेलपत्र अर्पण विधी कशी करावी हेही आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.